आम्ही काय काय बायका आंघोळ करून नुसते आलेलो, आम्हाला काही न काही आवडतं त्यांनी एकदम हॉलमध्ये ओढून घेतलं.
आम्ही त्यांना फक्त जेवायला द्या म्हटलं, तुम्ही आमच्या समोर बसून, ते आमच्या समोर बसून नाश्ता करतायत. एक वेळ की त्यांनी सिगारेट स्मोकिंग सुद्धा त्यांनी घरात ऑन ड्युटी त्यांनी चालू केलं.
आणि फक्त एकच की आम्हाला डॉक्युमेंट हवेत. आम्हाला समजत नव्हतं ह्यांना कुठले डॉक्युमेंट, कोविडचे डॉक्युमेंट हवेत. त्यांचं फक्त एक आम्हाला वरून प्रेशर आहे, आम्हाला डॉक्युमेंट पाहिजे.
तुम्ही ऑफिसर ईडीचे म्हणून आलाय, मग तुम्ही डॉक्युमेंटचं काय विचारताय?
कोविडचे
कोविडचे डॉक्युमेंट काय विचारताय तुम्ही? हे चुकीचं आहे ना त्यांचं.
मुख्यमंत्र्यांनी योजना काढली लाडकी बहीण, मग लाडकी बहीण आम्ही नाही का येत लाडक्या बहिणीमध्ये?
चार जनावर आहेत, ते दोन म्हशी, दोन बैल, त्यांना सुद्धा पाणी आण सुद्धा घालून दिले.
ईडीचे अधिकारी घरामध्ये येऊन सिगरेट देखील ओढत होते असं त्यांनी सांगितलं. नमस्कार, सध्या आपण मायणीमध्ये आहोत. काल ईडीचे अधिकारी मायणीतील dipak Deshmukh यांच्या घरी आले होते. ईडीची धाड पडली होती. सकाळपासून दिवसभर त्यांनी कसून चौकशी केली. आज आपण त्यांच्या कुटुंबियांशी बोलणार आहोत. आज दिवसभर मायणी शहर पूर्णपणे कडकडीत बंद होतं, याचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलाय. काय नेमका काल प्रकार घडला, कशामुळे ईडी यांच्या घरी आले होते, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. काय नेमकं काय घडलं होतं?
काल सकाळी 7 वाजता ईडीचे ऑफिसर घरात घुसले. घुसले का त्यांनी एकदमच घरात ताबा केला आणि सगळ्यांना एकत्र करून हॉलमध्ये एकत्र यायला सांगितलं. आणि त्याच्या पुढे आमच्या सगळ्यांचे मोबाईल काढून घेतले. आमच्याकडे मोबाईल काहीच नव्हते. मग तिथून पुढे किचनमध्ये बायका होत्या, त्यांना पण हॉलमध्ये त्यांनी हे करून घेतलं. आणि तिथून पुढे चौकशी सुरू केली त्यांनी की himmat Deshmukh कुठे आहेत, dipak Deshmukh कुठे आहेत. आमच्यावर एक प्रकारचा दबाव टाकायला सुरुवात केला त्यांनी. न काही आवरता आम्ही काय काय बायका आंघोळ करून नुसते आलेलो, आम्हाला काही न काही आवरता त्यांनी एकदम हॉलमध्ये ओढून घेतलं की तुम्ही इथून कुठे जायचं नाही, कुठे हालायचं नाही. एक प्रकारे त्यांनी आमच्यावर खूप दबाव दिला. लहान मुलांना स्कूलला जायचं होतं. आज काल त्यांची एक्झाम होती, त्यांना म्हणलं की मुलांना
नाही मम्मी नाही.
मुलांना एक्झाम द्यायची जाऊ द्या. ते म्हणले की एक्झाम द्यायची काही गरज नाही. म्हणलं असं कसं गरज नाही, तुम्ही सोडणार का म्हणलं. एक मुलांना एक्झाम देतो. परत त्यांची खूप विनंतीही केली. नंतर मग त्यांनी मुलांना एक्झाम द्यायची परमिशन दिली आणि स्कूलला जाऊ द्या असं म्हटले. पण मुलं का डबा न बनवता, स्वयंपाक न करता अशी उपाशी मुलं एक्झामला गेली. तिथनं पुढे मग घरात सगळीकडे रूम मध्ये सगळं म्हणजे सर्च करायला सुरुवात केली. सगळ्यांना हे ते सगळं घरात कपडे बिपडे कपाटातले सगळं त्यांनी तेच नाही सगळं करून टाकलेलं. आणि फक्त एकच की आम्हाला डॉक्युमेंट हवेत.
आम्हाला समजत नव्हतं ह्यांना कुठले डॉक्युमेंट, कोविडचे डॉक्युमेंट हवेत. त्यांचं फक्त एक आम्हाला वरून प्रेशर आहे, आम्हाला डॉक्युमेंट पाहिजे. आमच्या घरात वयस्कर बायका आहेत, त्यांना बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे. त्यांना 12 वाजेपर्यंत आम्हाला काही खायला दिलं नाही त्यांनी, ना पाणी पिऊन दिलं. एका जागीच त्यांनी आम्हाला हे अडवून ठेवलेलं होतं की तुम्ही इथून कुठे जायचं नाही. लहान मुलगी आहे 1.5 वर्षाची, तिला भूक लागलेली होती, तिला दूध प्यायचं होतं, तर त्यांनी आम्हाला दूधही बनवून दिलं नाही. कमीत कमी मला वाटतं ती अर्धा तास रडत होती, पण तिला दूधही त्यांनी देऊन दिलं नाही. तिने नंतर शी केलेली, तिला शी साफ करायला सुद्धा त्यांनी आम्हाला परमिशन दिले नाही.
हा 8 वर्षाचा मुलगा आहे, ह्याची सुद्धा चौकशी त्यांनी केली की तुझे पप्पा कुठे आहेत, काय करतात, त्यांना फोन लावता का, लावून बोलतोस का. त्याला पाणी मागितलं म्हणून तो पाणी देण्यासाठी गेला, तर त्याला नाव विचारलं. मग त्यांनी नाव सांगितल्यानंतर त्याला विचारलं की तुझे पप्पा कुठे आहेत, तू त्यांना फोन लाव, त्यांच्याशी बोल. अशा म्हणजे छोट्या छोट्या म्हणजे छोट्या मुलांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही की चौकशी म्हणजे करण्यासाठी. आणि पूर्ण प्रेशर आहे आम्हाला, वरून प्रेशर आहे, आम्हाला डॉक्युमेंट हवेत, डॉक्युमेंट हवेत. आम्ही देशमुख घराणं आहे आमचा, आम्हाला बाहेरचं जास्त काही माहित नाही. पोलीस स्टेशनची कधी आम्ही पायरी चढली नाही. आणि ही ईडीची धाड फक्त महिला घरात असताना पडली. आमची पूर्ण अवस्था खूप घाबरलेली आणि त्यांनी खूप दबाव आणलेला डॉक्युमेंटसाठी. त्यांना काहीही सापडत नव्हतं, तरी आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य केलं. सगळी चौकशी म्हणजे त्यांनी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाची सगळी उत्तरं दिली आम्ही त्यांना. तरीही त्यांचं म्हणजे थांबतच नव्हते ते. 12 वाजले की आमच्या सासूबाई आहेत, त्यांना शुगर आहे, त्यांना खूप त्रास व्हायला लागलेला, त्यांना म्हणजे काही सकाळपासून पाणीही नव्हतं. त्यांना रिक्वेस्ट करून आम्ही त्यांना फक्त जेवायला द्या म्हटलं. तुम्ही आमच्या समोर बसून, ते आमच्या समोर बसून नाश्ता करतायत. एक वेळ की त्यांनी सिगारेट स्मोकिंग सुद्धा त्यांनी घरात ऑन ड्युटी त्यांनी चालू केलेलं. मग परत त्यांनी फक्त 12 साडेबाराच्या पुढे त्यांनी जेवायला परमिशन दिली. मग आम्ही कुठे थोडं थोडं सगळ्यांनाच खाल्लं.
अतिशय घाबरलेल्या अवस्थेत आहेत आता सुद्धा त्या. आमदार jaykumar gore यांच्या विरोधात याचिका हायकोर्टामध्ये दाखल केलेले या देशमुख कुटुंबियावरती अचानक धाड पडल्यामुळे सगळीकडे चर्चा आहे की अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्याचा आवाज आता दाबला जातोय. इथं न्याय व्यवस्था काय करते असे सर्वत्र जाणकार मंडळी चर्चा करत आहेत. काय कशामुळे हे केलंय, तुम्हाला काय वाटतंय, कशामुळे ईडी आले तुमच्याकडे?
मुद्दामूनच केल्यासारखं वाटतंय का तर त्यांचं उद्देश ते सारखं विचारते डॉक्युमेंट्स द्या आम्हाला, डॉक्युमेंट द्या. ईडीची केस वेगळी आहे, तुम्ही ऑफिसर ईडीचे म्हणून आलाय, मग तुम्ही डॉक्युमेंट्सचं काय विचारताय?
कोविडचे डॉक्युमेंट घोटाळा.
कोविडचे डॉक्युमेंट काय विचारताय तुम्ही? हे चुकीचं आहे ना त्यांचं.
फक्त एवढंच विचारायचं आहे की प्रशासन हे कशासाठी आहे, सामान्य जनतेसाठी आहे की आमदार जयकुमार गोरेसाठी आहे? मग त्याला वाचवण्यासाठीच काल जो काही प्रकार घडला तो काल त्याला वाचवण्यासाठीच घडला ना. 2.5 वर्ष झालं ईडीच्या केसमध्ये आमच्या दोन्ही सासऱ्यांना अटक केली, तेव्हापासून कधी ईडीची धाड आमच्या घरावर पडली नाही किंवा साधी चौकशी झाली नाही. जे काही रितसर फॉर्मॅलिटी आहेत ते सगळे आम्ही केलेलं. मग तरी ही धाड अचानक घरात फक्त महिला आणि लहान मुलं असताना का? 2 मोठे सासरे आमचे होते, तेही म्हणजे आजारीच असतात. मग एक फक्त एक शुगर आणि एकांना पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेला, त्यांचीही त्यांनी नीट काळजी घेतली नाही, त्यांना खाण्यापिण्यासही काही विचारलं नाही, त्यांनाही असंच डांबूनच ठेवण्याचा प्रकार हा त्यांनी काल केला.
आणि दोन सासरे ते वयस्कर आहेत, असे खूप कमी एज वगैरेचे नाहीत, वयस्कर आहेत दोघांना. एकाला पॅरालाइसचा अटॅक आलेला आहे, एकांना शुगर आहे. त्यामुळं
मग बीजेपी सरकार फक्त त्यांच्या नेत्यांना वाचवतंय का आणि सामान्य जनतेवर अन्याय चाललाय का? आम्हाला फक्त एवढंच विचारायचं आहे की हा अन्याय महिलांवर, मुख्यमंत्र्यांनी योजना काढली लाडकी बहीण, मग लाडकी बहीण आम्ही नाही का येत लाडक्या बहिणीमध्ये? मग हा आमच्यावरती अन्याय का? हे सगळं फक्त jaykumar goreंच्या सांगण्यावरूनच करण्यात आले. आमचा पूर्ण तोच ठाम हे की हे सगळं jaykumar goreंनीच करून घेतलंय, फक्त त्यांना कोविड घोटाळ्यातून वाचवण्यासाठी.
काय भावना आहेत, मावशी? काल घाबरला होता काल तुम्ही भरपूर?
घाबरला होता.
त्यांना दम्याचा पण त्रास आहे, त्यांना त्रास आहे.
आता मला त्रास आहे अगोदर 2-2.5 वर्ष झाले माझ्या दिराला आणि माझ्या मिस्टरांना अटक झाली आहे. मग आता मी घाबरणारच की. त्या आणि मुलाची माझ्या चौकशी करत होती, त्याच्यामुळे मला जरा भीती वाटली, माझा बीपी वाढला. तरी पण काल त्यांनी मला काय हॉस्पिटलमध्ये काय बाहेर जाऊन दिलं नाही. ते गेल्यानंतरच रात्री हॉस्पिटलमध्ये गेलो. तर अशीच माझं अंग कापत होतं, ताप आला.
आमच्या एक लेडीज घरातली महिला विट्यात ऍडमिट.
माझी सूनबाई बी एक घाबरली, तिला 5-5 मिनिटाला बाहेर बोलवत होती. तिला जास्त त्रास होऊन तिला ऍडमिट केली विट्याला. लय त्रास दिला. एवढ्या लहान 4 वर्षाच्या 8 वर्षाच्या मुलांना सुद्धा त्यांनी विचारले जात. सगळ्या घरात विस्कटा विस्कट केली, कुणाला बाहेर जाऊन दिलं नाही. दारात पाठीमागे आमच्या 4 जनावर आहेत, ते 2 म्हशी 2 बैल, त्यांना सुद्धा पाणी आण सुद्धा घालून दिलं नाही, बाहेरच जाऊन दिलं नाही. तर.
कशामुळे घडते आणि आता काय भावना आहेत तुमच्या?
कशामुळे बहुतेक ते कोविड घोटाळ्यामुळेच ते हे करतात. भावना म्हणजे सगळीच भेलेले, बारकी पोरं सुद्धा खूप भेलेले आहेत. आम्हाला म्हणजे आता भीतीच वाटते त्यांची. असं आहे.
आम्हाला रात्रभर झोप लागली नाही. असं वाटत होतं की अजून ती लोक रिटर्न माघारी येत आहेत का, अजून त्यांचं काही राहिलंय का? 8:30 सकाळी 7 वाजल्यापासून त्यांचं चालू होते, 8:30 वाजेपर्यंत त्यांनी आम्हाला स्वयंपाक सुद्धा करून दिला नाही. तिथून पुढं सगळं आम्ही रात्री म्हणजे रात्रीपर्यंत आमच्या दबावाचं पूर्ण वातावरण होतं आणि पूर्ण प्रेशरमध्येच होते ते. ते परस्पर बोलत होते की आम्हाला वरून दबाव आहे, डॉक्युमेंट कुठे आहेत, आम्हाला वरून दबाव आहे.
तर तुम्ही बघितलं, हे या घरातील सदस्य देशमुख कुटुंबीय आहेत. यांनी हा सर्व प्रकार काल काय घडलाय तो सांगितला. ईडीचे अधिकारी घरामध्ये येऊन सिगरेट देखील ओढत होते असं आता यांनी सांगितलं. आपल्यासोबत dipak Deshmukh यांचे छोटे बंधू आहेत. काल तुम्ही सुद्धा या ठिकाणी होता, काय नेमकं वातावरण होतं?
काल सकाळी साधारणतः 6:30च्या दरम्यान सकाळी ईडीची टीम सशस्त्र अगदी पोलीस बंदोबस्त, मिलिटरीच्या बंदोबस्तासह आमच्या घराच्या कॅम्पसमध्ये आली. आल्यानंतर त्यांनी ताबडतोब सगळ्यांना घरातून आत घुसले. घुसल्यानंतर सगळ्यांचे मोबाईल पटपट काढून घेतले. त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की काय आहे, आपण कोण आहात, कशासाठी आला आहात. त्यांनी ती उत्तर न देता डायरेक्ट मोबाईल काढून घेतले व त्यानंतर घराची तपासणी करायची आहे म्हणून म्हणले. आम्ही वॉरंटची वगैरे विचारणा केली असता बाकी इतर प्रोसेस केली, पण त्यांनी आल्यानंतर आमच्या घरात ज्या महिला होत्या, घरात पुरुष कोण नव्हते, सगळ्या महिला होत्या. आमच्या घरातील माझ्या चुलत्या असतील, माझ्या आई असेल, ह्या सगळ्या पेशाने शेतकरी आहेत. सकाळी पहाटे त्या 5ला उठून रानात जातात, रानातून काम करून येऊन परत आवरण करून परत दुपारी आणखीन रानात 11-12 वाजता जाऊन संध्याकाळी येतात. म्हणजे या शेतकरी माझ्या आया आणि चुलत्यांच्या वरती ईडीच्या अधिकाऱ्यांनी जे काल केलं, त्यांना स्वयंपाकापासून हटकवलं, त्यांना त्रास दिला गेला, अगदी काम करून दिलं नाही किंवा भाषा वगैरे सुद्धा अशी कोणाची सुपारी घेऊन आल्यासारखी अशी वाटत होती. आणि अत्यंत आमच्याबद्दल काल वागणूक चुकीची होती त्यांच्याकडून. काल तपासात त्यांना दिवसभर सकाळी 6:30 ते संध्याकाळी 8:30 पर्यंत त्यांनी घराची तपासणी केली व सर्व विविध त्यांची प्रोसेस केली. आम्ही त्या आमच्या पद्धतीने सर्व प्रकारचे त्यांना सहकार्य केलं.
आज मायणी शहर कडकडीत बंद होतं. या घटनेला सर्वांनी निषेध केलाय, तालुक्यात सर्वत्र चर्चा आहे.
त्याबद्दल आम्हाला रात्री काय आलं, गावाने किंवा गावाच्या परिसरातील सर्वच लोकांनी स्वयंस्फूर्तीने, कारण लोकांना या बाजूच्या सर्वांना माहिती आहे की ही कारवाई चुकीच्या पद्धतीने आणि राजकीय द्वेषाने आहे, त्यामुळे या लोकांनी स्वतःहून पुढे येऊन गाव बंद केलं. आणि गाव एवढं कडकडीत बंद होतं की स्वयंस्फूर्तीने पूर्ण बंद असून गावात आज निषेध सभा झाली. त्या सभेत निषेध करण्यात चुकीच्या पद्धतीने तपास होत असलेला किंवा कारवाई होत असेल त्याचा निषेध व्यक्त केला गेला. आणि त्याबद्दल विविध गावातील सर्व लोक काल भेटत होती, कालपासून भेटतात, आज भेटले, आज मायणीमध्ये आलेले बरेच लोक, त्यांनी आम्हाला आमच्यावर पाठीशी असल्यास ठाम दिलं आणि ते पाठीशी असल्यामुळे आम्हाला नक्कीच लढण्याचं बळ त्या ठिकाणी येतं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, Mandesh prime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.